मोहदा येथून गिट्टीची ओव्हरलोड वाहतूक, शिरपूर अभई फाटा रस्त्याची दयनीय अवस्था, परिवहन विभागावर गंभीर आरोप. मोहदा परिसरातून मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या गिट्टीच्या ओव्हरलोड वाहतुकीमुळे शिरपूर ते अभई फाटा हा महत्त्वाचा रस्ता अक्षरशः मृत्यूपथाला लागला आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून वाहन चालकांसह स्थानिक नागरिकांचे हाल होत आहे. विशेष म्हणजे ही ओव्हरलोड वाहतूक सर्रास सुरू असताना परिवहन विभाग मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. दररोज क्षमतेपेक्षा अधिक वजन घेऊन धावणाऱ्या ट्रकांमुळे रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. काही ठिकाणी खड्ड्यांची खोली इतकी वाढली आहे की दुचाकी व चारचाकी वाहनांना मोठा धोका निर्माण झाला आहे. पावसाळ्यात हे खड्डे पाण्याने भरल्याने अपघाताची शक्यता आणखी वाढते. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या मार्गावरून होणारी ओव्हरलोड वाहतूक ही आर टी ओच्या मूकसंमतीशिवाय शक्यच नाही. अनेक वेळा तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जात आहे. नियमबाह्य वाहतुकीकडे डोळेझाक केली जात असल्याचा थेट आरोप होत आहे. या रस्त्यावरून शाळकरी मुले, कामगार, शेतकरी तसेच रुग्णांची सतत ये जा असते. मात्र रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहे. वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून वेळ आणि पैशांचीही नासाडी होत आहे. प्रश्न असा आहे की ओव्हरलोड वाहतुकीवर नेमकी कारवाई कधी होणार? आर टी ओ नियमाची अंमलबजावणी करणार की फक्त कागदोपत्रीच कारवाई दाखवणार, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहे. तातडीने ओव्हरलोड वाहतुकीवर कठोर कारवाई करावी, दोषी वाहन चालक वा वाहन चालक व मालकावर दंडात्मक कारवाई करावी, तसेच शिरपूर अभई फाटा रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, अशी मागणी आता परिसरातील नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.